चल एम सी स्टँड एक रॅप होऊन जाऊ दे, रॅप होऊन जाऊ दे.
क्या बोलते कंपनी कमायला बहुत मनी इनको लगे शाय मनी वो बहुत मनी आपण.
कुणी कमायले बहुत मनी, चल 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 ए बा. हे बघा अजून एक घावला असा रीतीने हा तडफडतो, दिसतो का तुम्हाला? भाड्या कुठं कुठं कुठं. आणि हा बघा अजून एक भेटला,
हा आमचा एक मछुआरा बघा, तुम्ही बघू शकता. तर ह्या भावाने एक मासा इथे पकडलाय, हा बघू शकता तुम्ही. अगदी छोट्या माशांवरती हा गुन्हा म्हणू शकतो आपण.
भावाने आपला पकडला, मोठा भेटला रे बघू. हा रे मी पण मगाशी एवढेच पकडले, तर जरा साईजापेक्षा मोठा होता. हे बघा आजची मासेमारी. अयो भरपूर आहेत की रे, भरपूर मासे पकडलेत आपण आज. नमस्कार मित्रांनो, मी साई, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण चाललो आहे, खरं तर व्हिडिओ बनवायचं कारण असं की आता आपण चाललो आहे मासे पकडायला. सगळे पोरं तयारी करून पुढे गेलेत, मी राहिलो आहे पाठी. सो चला जाऊया डायरेक्ट आता मासे पकडायला, बघूया तुमचा भाऊ किती मासे पकडतोय. सगळे तयारीनिशी बसलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही आमचा रॉकी, आमचा हा प्रसाद,
पुढचे ओपन करायला
रोहित, सुशांत, लबडी
राम राम भाई, चालेल नाही.
आणि आयफोन थर्टीन कलर गेलेला iPhone thirteen. So Rocky, how's जोश?
Display colour नाही.
आता शांत बसेल ना मासे पकडताना?
नाही, तो ऍक्च्युली भटकत असणार.
भटकत असणार भाई.
मी तर तो तेच म्हणेन घेऊ नको.
भरपूर सारे मासे पकडायचे आहेत मला, तो अशा मध्ये मध्ये येऊ नको. गळा बिळा बघू. तर सर्व पूर्वतयारी वार दुनिया.
सगळं तयार आहे आपलं, तिथे गेल्या दाखवतो तुम्हाला.
ओके तिथे गेला बघू. हो हो चल एम सी स्टँड एक रॅप होऊन जाऊ दे, रॅप होऊन जाऊ दे.
चपरी आमचा चपरो
क्या बोलते कंपनी कमायला बहुत मनी इनको लगे शाय मनी वो बहुत मनी आपण चाले
कुणी कमायले बहुत मनी, चल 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 ए बा चल. कुर्ला गँग आलेली आहे रत्नागिरीमध्ये. बाप रे, हे बी सही आहे. प्रसाद तुला काय हो, एक फार्म हाऊसवर अरेंजर असतो तसा हा.
प्रसाद बघ कसा चाललाय.
ओम श्री साई सेवा मंडळ कोट नारकरवाडी.
नव्हतं गेलो आपण ना.
हा नव्हता आलेलो. सो चला, हा हा या साईडला नारकरवाडी पूर्ण. सुशांत तुला येतात ना मासे पकडायला? हां चल, म्हणजे माझ्याबरोबर कोणतरी आहे कट्टर मासे पकडणार. हे बाकी दोन शोपीस वाटतात मला पुढचे.
नुसत्या बॅगा लावल्या म्हणजे झालं ना बरे.
हां तेच ना, बॅगा लावल्या, टोपी लावली म्हणून झालं नाही. माझ्यासारखा प्रोफेशनल यांना कुठे भेटणार नाही आहे. आज तुम्हाला दाखवतो मी कसे मासे पकडतो. मजा येणार आहे आता. कधी पोचतो असं झालं आहे. मी माझ्या गळ बांधून ठेवलं आहे, तिकडे फासे बिसे सगळं आणून ठेवलं आहे. पाठी भाऊ बॅगेत घेऊन फिरतोय. आणि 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 हा पुढचा रस्ता बघा भारी आहे.
पायवाट असं वाटतं एक जंगल ट्रेक छोटीशी.
लड़की हुई हमारी अंकल घर है पैसा है गाडी.
हा काय इथून नाही यायचं ना, मग ठीक आहे.
इथून नाही यायचं येताना. चाल.
रुपेरी
रुपेली वारुत मारांच्या मनात येना, मनात येना, जबल घेना.
टका टका टक.
अर्धा तास झालं चालतोय, पण नदीचा आवाज येतोय मला पाण्याचा, पण खाली जायचा मार्ग कुठे दिसत नाही. हे कार्यकर्ते सगळे पुढे चाललेत, मग त्यांना पळतोय फक्त. माझ्या आता एनर्जी डाऊन होत चालली, मासे पकडायचेत मला यार. शे बघा अशा अशा जंगलातून चाललोय आम्ही. तर पायवाट पण आता बघून चालावं लागतंय. तुम्ही पण असे कुठले जंगल ट्रेक करता ना भाई, फुल शर्ट फुल पॅन्ट घालून आणि शूज कॅरी करा बस. प्रसाद पाणी आणलेलं आहेस का तू? Thank you भावा, तुलाच काळजी आहे रे सगळ्या मित्रांची. पण तुझ्यासाठी तू किती मासे खाणार संध्याकाळी बोल, तुझ्यासाठी मी केवढे काढतो आज. नदी एवढी लांब होती माहीत नव्हतं मला. गाडी तरी घेऊन आलो असतो मी त्या वरतून वरच्या वाटेने. हिमालयन माझी. अरे एक वाजेपर्यंत जागा होता बीबीडीला, पण बोलतात ना काय नेट आम्हाला सपोर्ट, नेट बोलला की नको घेऊस मग आयफोन. सुशांतने चार बुक केलेले. हां बरोबर बोलला तू, चार बुक केलेले. अख्ख्या जे बी फॅमिलीला द्यायचं होतं आम्हाला, पण बोलतात ना नेट बोललं आणि मित्र पण बोलले नको आम्हाला, सो जाऊ दे बोललो. चला पाण्याचा आवाज येतोय आता, आता जवळ पोचलो आहे याचा अर्थ. सो आता खाली फक्त उतरायचं आहे I think. हा मला पण नाही माहिती. हा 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 नदी दिसते बघा. आलो. वाव, आता नदीपाशी जवळ आलेलो आहे. या आता मासे पकडायचे आहेत भाई मला. ही अशी नदी. चल काढ लवकर सामग्री.
हा गव्हाचं पीठ आणि गळ. गळ दाखवू किती आणलेत. हे आपल्या राजूदाचा खजाना.
हे बघा असे किडे बिडे येतात अंगावरती.
तर भवानी केली भावाने. सुशांत दाखव शो मी. भवानी भवानी झालेली आहे. थडपडतोय बिचारा. चला आता मला पण करायचे आहे यार.
आला पिशवी कुठे आहे?
कॉंग्रॅच्युलेशन्स.
पिशवी नाही आणली?
हा बघा पहिला पकडला.
हा हे आड केला याचा.
हे कुठं पिशवी पिशवी काय ठेवले का मित्रांनो? पहिला पकडला मी, भवानी केली.
हे पिशवी तुझा.
<laughs> आले आले आपण दिवाळी केली. टाक पिशवीत
उडवला हा दुसरा.
दुसरं.
मोबाईल दे, मोबाईल दे, मोबाईल दे माझा, मोबाईल दे माझा.
अरे काय रे, लहान लहान पोरं पकडतात रे, काय करणार, लहान लहान पकडतात ते.
हे घे.
मी डायरेक्ट मोठा पकडणार. थांबा, हा पहिला आम्ही जमा करतो माझावाला. नंतर हा सुशांतने पकडला, सुशांतने
हा
दाखव साई.
सुशांतने पकडला, ह्याला पण आठवतं.
तर इथे सुशांतला भेटलाय.
तर मित्रांनो आपली कलाकृती दाखवायची वेळ आलेली आहे आणि या माझ्यासोबत मासे पकडायला. लहान लहान काय पकडायचे लहान पोरांसारखे. मित्रांनो मासे पकडायची एक टेक्निक असते, ती तुम्हाला आता दाखवतो मी. हे बघा, पहिलं असं एकदम शांत उभं राहायचं, पाणी एकदम शांत ठेवायचं, आवाज नाही करायचा अजिबात, जेणेकरून त्यांना चावल लागेल. सो शांतीत क्रांती करायची, लक्षात ठेवा.
मासे बघायचे उत्कृष्ट प्रयत्न चालू, पण याला एकही हाती नाही लागत आहे.
काय व्हिडिओ वाटतोस काय, घंटा व्हिडिओ करतोस.
हा.
बघा आता लाईव्ह उदाहरण दाखवतो तुला, बघा नाही फोटो आहे.
लावड्या व्हिडिओ ती वाचता येतो व्हिडिओ.
हां तर मित्रांनो आता बघा, तर आता चालू कर व्हिडिओ, तुम्हाला दाखवतो लाईव्ह मासे पकडायची टेक्निक. हे बघा, फक्त असे टाकायचे एक गळ आणि असा एक फसणार, एकाच तरी फसणार, आणि हा फसला. तर मित्रांनो हे आतापर्यंत लहान लहान पिचके पकडतात. हे भावान तुमच्या बघा कसला पकडलाय. आई ग, दिसतोय का बिचारा? सॉरी हा भावा, पण आता मला अनिवार्य होतं मित्रांना दाखवण्यासाठी. I am very very sorry. हे किरकोळ मासे पकडतात लहान लहान आजकालची पोरं आणि मला काय काय बोलून दाखवतात. याला बोला masemari. सो चला आता दुसरा मासा पकडायचा आहे. याला मोठे मोठे मासे पकडायचे आहेत आपल्याला. ही अशी माझी टेक्निक आहे मासे पकडायची. एक पकडला, चला दुसरा पकडूया आता. वेळ आला तर मित्र, आता मित्रांनो आता वेळ आला तर दुसरी भवानी करायची आपली. आणि आता दुसरी भवानी मी नेक्स्ट लेवलची करणार आहे, जरा मोठा, अजून ह्याच्यापेक्षा मोठा पाहिजे मला. किरकोळ काय पकडूया, लहान लहान पोरं मला दाखवतात. सुशांत, तो बाबल्या, वेळ भटकंतीचा तुमचा. एक छोटे छोटे मला मासे पकडून दाखवते. आजकालच्या पोरांना काय माहिती कसले मासे पकडतो मी. बघितलं तसं तुम्ही, केवढा मोठा होता, तडफडतो बिचारा अजून तिथे. आता दुसरा पकडतो बघा, मोठा पकडणार, मोठा. सोन्या य.
हे बघा अजून एक घावला असा रीतीने हा तडफडतो, दिसतो का तुम्हाला? भाड्या कुठं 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 विसरलास रस्ता तू, इकडे चल येडा, तुझ्या मित्राकडे झोपला, त्याच्याबरोबर झोप. अजून एक पकडायची वेळ आलेली आहे. मेल्यानं तुम्ही बघताय की नाही? हा बघा, हे बघा योग्य तर इथं दोन भवानी झालेले आहेत आपल्या, हे एक आणि हे एक, दोन्ही पण मोठे मोठे भरभक्कम आहेत. सो आता वेळ आली तिसरा पकडायची, थांबा. आणि हा बघा अजून एक भेटला. हा दिसतोय का तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये? तडफडतोय बिचारा, जाऊ दे मित्रा, थांब इथे. सो असे ए तुझ्या हा हा बिचारा लहान लहान प-, पळून चाललाय, माझ्या सुटकेतून चाललाय. याला एकदा पकडला मी कोणाला सोडत नसते भावा. चल तू पण थांब इथे, नाद कर इथं आमच्या सगळ्यांसोबत. एक मिनटं द्या मित्रांनो, अजून एक पकडूया आपण. हे बघा लागला बघा लाईव्ह दिसतोय का? हां ठीक आहे. हा जस्ट नाव आपण आता पकडला अजून एक. ए फसतच चाललेत बिचारे, माझ्या प्रेमात बघा किती जण फसलेत. हा पण एक फसला. चल तू इथं थांब आता, तुला याला मी आता इथं थांबवतो, दुसरा बघूया आपण. हम्म, ला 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 ला. हे बघा लाईव्ह उदाहरण. हे घे अजून एक पकडला मोठा खळखळीत तडफडणारा मासा. आणि या भाड्या, चल आत जायचं आपल्याला. तुला इथं तर मी बांधून ठेवणार आहे, तू का तडफडायला लागलायस मित्रा? दिसायला बघा कसला सोनेरी सोनेरी आहे. चल मित्रा जरा इथं आराम कर, उड्या जास्त मारल्यास की तुला फटकवला मी इथं. हम्म. नाद नाही माझा करायचा. ते बिचारे नाद करत होते, त्यांना पळवलंय मी आता. कार्यकर्ते आमचे कुठे गेले काय माहिती. अजून एक पकडतो आणि जातो पुढे. तर मित्रांनो हे एवढे भेटले आपल्याला कार्यकर्ते, सातच आहेत आणि आपले बाकीचे कार्यकर्ते सगळे पुढे आहेत. सो मी माझं गळं घेतलं, सगळं घेतलं. आता मी पण जरा जातो पुढे, बघूया त्यांनी काय दिवे लावलेत. इथं जरा पाणी हल्लं हो, इथंच मी सात मासे पकडले. आता पुढे जाऊन बघूया अजून काहीतरी दिवे लावूया आपण. आणि त्याच्या पहिले त्यांनी किती दिवे लावले ते बघूया. हो पुढे जायचा रस्ता तर कुठे आहे काय माहिती. युहू! पूर्ण जंगलात आहे हो मी. हॅलो कुठे? एकटाच पडलोय की सर. हा हॅलो हॅलो, बघूया किती भेटले त्यांना. किती भेटले दाखव प्रसाद, दाखव.
सगळे बारके बारकेच पकडले ते बघ, मोठ्याशे पकडायचे असतात. हे पिठाच्या गोळ्या हे जाऊ द्या.
चल झाली हाऊस फिरली की.
लहान लहान प- प- पकडतात आहे झाले. लहान मुलांवर अत्याचार करतात हे लोक. हो का, माझ्यासारखे मोठे मोठे पकडू शकत नाही हे लोक. जाऊ दे, काय बोलणार, चालायचं. मित्रांनो, आजचा विजयी मी आहे. ह्या लोकांनी काय छोटे छोटे मासे पकडलेत. कुठे आहेत रे? सरळ जाऊ. सुशांतने, लबडीने आणि बबल्याने एकदम छोटे छोटे बारके पिल्ले पकडलेत. मी बघा असं माझ्यासारखा प्रोफेशनल नाही हो कोणी ते. या बघूया आता यांनी काय दिवे लावलेत. अच्छा रॉकी, तू इथून आलास, तो आपण पण इथून जाऊया. पीठ तो तो बिचारा एकटा पकडतोय. रॉकी भावा, तू नको जाऊस पुढे, तुझ्यामुळे एक पण त्याला मासा भेटणार नाही. वाटलेलंच मला हे छोटे छोटे मासे पकडणार, आणि मी बोललो तसंच यांनी छोटे छोटे मासे पकडलेत. जाऊ दे, काय करणार आहे आजकालची पोरं छोटे छोटे पकडणार आहे. यांना थोडी माहिती आहे मासे कसे पकडायचे.
अरे भावाने पकडले ना भाई, इज्जत आहे भावा.
मोठे आणि ते पण छोटे ना, सांग बरं ते पण सांग.
पकडला नाही बा.
तर मित्रांनो, माझ्याबरोबर चॅलेंज लावलं आहे प्रसादने आणि कोणी सुशांतने. हे छोटे छोटे मासे पकडून मला दाखवतात. यांना काय माहिती मी कसले मोठे मोठे मासे पकडले. हे अजून जळतात. यांना वाटलं कोणी तर दुसऱ्याने दिले मला. आता तुम्हाला दाखवतो यांना. माझ्याबरोबर चॅलेंज लावतात, लहान लहान मासे पकडून मला दाखवतात हे लोक. आता बघा कसला मोठा मासा पकडतो. नशीब ताट असलं ना काही होऊ शकतं, त्यांना अजून माहीत नाही. आपण जरा मोठा पकडूया. हे बघा, पहिलाच एक मोठा, त्याला बोलतात मासे पकडणं. हे काय आजकालचे लहान लहान पोरं सांगणार मला हे. हे असे किरकोळ मासे ना मी नेहमी पकडायचो. चल भावा, हे लहान लहान यांचे काय चॅलेंज ॲक्सेप्ट करूया, लहान पोरांकडे काय लक्ष नाही. हे बघा असे मासे पकडतो मी. चल अजून एक त्यांच्या शांततेसाठी, त्यांची शांती करण्यासाठी मी अजून एक मासा पकडून दाखवतो त्यांना. त्यांनी तर मला एकच सांगितलेला, जाऊ दे काय करणार, लहान लहान पोरं आहेत, ते भांडत बसतील आपापल्यात. हे बघ रे, मोठा फसला पाहिजे.
हे बघा अजून एक हे किरकोळ मला सांगतात, हे असे छोटे छोटे पकडू नकोस, मोठे पकड, हे कर ते कर. हे असे असे पकडायला यांना हिंमत नाही यांच्यात. काय बोलणार आजकालची पोरं लहान लहान अशी मला सांगतात ना. चल येडा, तू तडफडू नकोस, तू इथं झोप भावा ह्याच्याबरोबर. चला एक पकडूया, तिथं आणि शांतता दिसते मला पूर्णपणे, आणि जाऊया. हे घ्या अजून एक पकडला. ए भाड्या कुठं चालला? गेला निसटला रे. चल जाऊ दे, दान केलं त्याला, नो प्रॉब्लेम. अजून एक पकडूया. इकडचे दोघं आहेत ना जागेवर, कुठे गेले कार्यकर्ते? घे पकड, खा बाबा, हे घे. हे असे लहान लहान पोरं ना आजकालची असे एक्झाम्पल देतात ना, <laughs> उडून चाललेत माझ्याकडून मासे. मी पकडतोय परत खाली जातात. चला हा माझा शेवटचा मासा. हे बघा हा आता शेवटचा बस झाला यार. किती चॅलेंज ॲक्सेप्ट करूया, लहान लहान पोरांसाठी ना करावं लागतं, काय करणार. यांना विश्वास नसतं, यांना मोठे पण करायची सवय आहे. असे छोटे छोटे मासे ना मी लहानपणीच पकडायचो, पण आता काय करणार. चला जाऊया आपण आता आपल्या लायकीवर. तर मित्रांनो पुन्हा चार पकडले. चला आता पुढे बोलवतात पोरं, जाऊया. वरती बोलवलं आहे मला, बघूया बघूया म्हणजे आता घरीच जाऊया, वैताग आला मला पण.
हॅलो.
मित्रांनो या आंघोळीला भरपूर मासे पकडले मी. आता आता जरा स्नान करूया.
आता मी इकडे इकडे ये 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 जा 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 गो
ओके या, ओके या या, आजा, तेरे को सीने में लेता हूँ मैं.
गो.
या आला या.
हा आमचा एक मछुआरा बघा, तुम्ही बघू शकता. सुशांत सर. तर ह्या भावाने एक मासा इथे पकडलाय, हा बघू शकता तुम्ही. अगदी छोट्या मासांवरती हा गुन्हा म्हणू शकतो आपण. हा बघा, ह्याला एक यशस्वीरित्या एक हे आलेलं आहे.
सुशांत एम सी स्टॅन आमचा.
ए फोन आला काय चालली आहे तिथून?
तर मित्रांनो भरपूर सारे मासे पकडले, थोडीफार आंघोळ केली मी. आणि कसं दाखव रे मासे, एक मिनटं तुम्हाला दाखवतो आता. हे बघा आजची masemari. अयो भरपूर आहेत की रे, भरपूर मासे पकडलेत आपण आज. चल जिवंत आहेत सगळे. हा हा आणि मस्त मजा आली आज. माझी पण आंघोळ झाली, जरा फ्रेश झालो. मासे पकडून थकलो, एवढे सगळे मीच पकडले. ए छोटे छोटे पोरं बघा, छोटे छोटे मासे पकडतात तो तिकडे वेळ भटकंतीचे, प्लस आहे ना छोटे छोटे पकडले, एकट्याने मोठे पकडले.
काय इथून जायचं?
नाद आहे का माझा सांगा मला मित्रांनो. हे बघा भावाने आपला पकडला, मोठा भेटला रे, बघू.
एवढा आहे, मोठा आहे,
हां रे मी पण मगाशी एवढेच पकडले, तर जरासा ह्याच्यापेक्षा मोठा होता.
मोठी साईज आहे, मोठी साईज आहे.
हां ह्याच्यापेक्षा जरासा मोठा होता.
धर.
मस्त सही जा रहा है, सही जा रहा है. मला कॉम्पिटिशनमध्ये टफ द्यायला कोणतरी आला. हा केवढे झालेत, पिशवी पण जड झाली बिचाऱ्याची. आहेत भरपूर आहेत. चल
कुठे लावलं तुझे?
नाही त्याला नाही लागला तो, सोडला त्यानं.
सोडला तो पकड.
सोड, पकड पकड त्याला, मार, दाब त्याला, दाब. तर मित्रांनो खूप मजा केली, खूप सारे मासे पकडले. पाठी पिशवी आता जवळपास नाही माझ्या, मी बरोबर मध्ये बसलो आहे. मी पण भरपूर पकडले, बाकी सुशांतने, प्रसादने आणि रोहितने खूप पकडले, मजा आली. थोडीफार आंघोळ केली, मजा मस्ती केली. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघितला असेल तर कळेलच. तर वेळ आहे तर निरोप घ्यायची. भेटूया आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Tata, bye bye.